Belgaum Goa महामार्गावरील लोंढा नजीक असणाऱ्या मोहिशेत क्रॉस नजीक महामार्गावर एका बाजूने रस्त्यावर चीर पडली असून या ठिकाणी रस्त्याचा काही भाग खालती उतरलाय. तर 2 वर्षांपूर्वी याच ठिकाणी पूर्ण रस्ता खचून गेल्यानं हा मार्ग बंद करून शेजारून रस्ता काढून देण्यात आला होता. परंतु पुन्हा खचलेला रस्ता दुरुस्त करून पुन्हा वाहनास खुला करून देण्यात आलाय. परंतु त्याच भागात रस्त्याला चीर पडली असून हळूवार सदर चीर पडलेल्या ठिकाणी रस्ता खचत चाललाय. पावसाचा जोर वाढला तसेच अवजड वाहने जात राहिल्यास पुन्हा सदर रस्ता पूर्णतः खचून रस्ता बंद होण्याची संभावना निर्माण झाली आहे. हा रस्ता दिलीप बिल्डकॉन नमक कंपनीने बनवला होता, परंतु सदर कंपनी काम सोडून गेल्याने यापूर्वी याच ठिकाणी खचलेला रस्ता साधे काम घेतलेल्या ठेकेदारांनी दुरुस्त केला होता. Nikhil Asukar, KMM Marathi, Ramnagar.